नमस्कार. काल कोजागिरी पौर्णिमेक केलो वडापावचो बेत. सगळ्यात आधी बटाटे कुकरात उकडत ठेवलंय, नंतर ठेचो करून घेतलंय. बेसनचा पीठ तयार करूसाठी 4 वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचा पीठ, अर्धो चमचो हिंग, 2 चिमटी खावचो सोडो आणि चवीपुरता मीठ घातलंय आणि थोडा थोडा पाणी घालून सरसरीत असा पीठ भिजवून घेतलंय. सोमतीच हिरवी चटणी आणि सुकी लाल चटणीसुद्धा करून घेतलंय. कुकर थंड झाल्यावर बटाट्याची साला काढून बटाटे हातान कुस्करून घेतलंय. कढईत तेल गरम करून अर्धी चमचो मोहरी, मोहरी तडतडल्यावर भरपूर असो कढीपत्तो आणि हिंग घातलंय. करून घेतलेलो ठेचो घालून व्यवस्थित परतून त्याच्यावर हळद आणि चवीपुरता मीठ घालून कुस्करून घेतलेली बटाटी आणि कोथिंबीर घातलंय. ते थंड झाल्यावर त्याचे मध्यम आकाराचे असे गोळे करून घेतले. तयार करून घेतलेल्या पिठात बटाटे वडे घोळवून तेलात सोडून खरपूस असे भाजून घेतले. मस्तपैकी गरम गरम बटाटे वडे तयार झाले. मिरचेसुद्धा तळून घेतले. पावाक एका बाजूक हिरवी चटणी आणि एका बाजूक सुकी लाल चटणी लावली. मध्ये वडो ठेवून मुलांका मस्तपैकी.